श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दुर्गा माते की जय, अंबे माते की जय. बोला दुर्गा माते की जय, अंबे माते की जय. नवरात्री उत्सव चालू झालेला आहे आणि नवरात्रीच्या उत्सवाच्या पहिल्या दिवसाचा आणि दुसऱ्या दिवसाचे उपाय सेवा दोन्हीही आपले सांगून झालेले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्हाला दररोज नऊ दिवस करायचा आहे आणि नऊ दिवसानंतर सुद्धा हा कंटिन्यू करायचा आहे. नवरात्रापासून चालू करून वर्षभर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त पिरियडचे किंवा सुतकामधले चार दिवस तुम्हाला त्यातले सोडायचे आहेत. हा उपाय इतका प्रभावशाली आहे, इतका प्रभावशाली आहे की तुम्ही त्याचे रिझल्ट बघून थक्क व्हाल, इतके त्याचे रिझल्ट चांगले आहेत. एवढंच करायचं आहे तुम्हाला की तो उपाय जो आहे तो अत्यंत विश्वासाने, श्रद्धेने आणि सबुरी, म्हणजे तुम्हाला थोडंसं धैर्य ठेवायचं आहे. आज केलं की उद्या रिझल्ट हवा आहे असा कोणताही उपाय ज्योतिषशास्त्रात किंवा कुठल्याही शास्त्रात नाही की तुम्हाला अगदी इन्स्टंट रिझल्ट मिळेल असं कुठलंही शास्त्र नाही. थोडीशी वाट बघावी लागेल, कंटिन्यू करावं लागेल, भक्तीने करावं लागेल आणि श्रद्धेनं करावं लागेल. उपाय काम तेव्हाच करतात जेव्हा तुम्ही ते पूर्ण श्रद्धेने करता आणि पूर्ण विश्वासाने करता. आता काय करायचं आहे आपल्याला, तर आपण नवरात्री तर घट बसवलेले आहेत. ज्यांनी घट बसवलेले नाहीत त्यांनी मंगल कलश बसवलेला आहे किंवा आपल्या देवघरामध्ये रोजचा मंगल कलश हा असतोच, त्यालाच आपण आता घट स्वरूपी समजायचे. आणि माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे असेलच, नसेल तर ते ताबडतोब माता लक्ष्मीची मूर्ती या नवरात्रीत घ्या, नंतर घ्या, दिवाळीपर्यंत घ्या, पण माता लक्ष्मीची मूर्ती घ्या. माता लक्ष्मीची मूर्ती घरात कशी असावी, तर कमळामध्ये बसलेली आणि धनाचा वर्षाव करणारी, म्हणजे हात असे असलेली माता लक्ष्मीची मूर्ती घरात असावी. उभी माता लक्ष्मीची मूर्ती फक्त व्यापारस्थानी असावी, जी उभी असते आणि मुद्रेचा वर्षाव करत असते, मुद्रांचा वर्षाव करत असते. घरामध्ये नेहमी कमळामध्ये शांत बसलेली आणि हातातून मुद्रांचा वर्षाव करणारीच नेहमी देवी घरामध्ये असावी. तशी महालक्ष्मीची मूर्ती तुम्हाला हवी असेल तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पंचधातूची चांगली ब्रासची मूर्ती मी माझ्याकडून देईन, म्हणजे तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर. पण मूर्ती ही असावीच आणि चांदीची असेल तर त्याहून चांगले, पण चांदीची घेणे प्रत्येकालाच परवडते असे नाही, म्हणून पंचधातूची असावी. बाकी कोणत्याही धातूची ग्रेनाइट वगैरे मूर्ती अजिबात शोकेशमध्ये किंवा इतर ठिकाणी कुठेही तुम्हाला ठेवायची नाहीये. मूर्त्या वेगवेगळ्या बघा विकायला येतात की ही मूर्ती छान आहे किंवा ती दिसायला चांगली आहे, तशा मूर्ती कधीही घ्यायच्या नाहीत. पंचधातू, पितळ किंवा चांदीची या तिन्हीपेक्षा कुठलीही वेगळी मूर्ती लक्ष्मीची घरामध्ये नसावी. ही झाली बेसिक माहिती. माता लक्ष्मीला जे आवडतं ते तिला समर्पित करायचं, त्याशिवाय माता लक्ष्मी म्हणजे पैसा तुमच्याकडे येणार नाही. माता लक्ष्मीला काय आवडते? सगळ्यात पहिली गोष्ट आवडते माता लक्ष्मीला स्वच्छता. जितके तुम्ही स्वच्छ राहाल, जितके टॉपटीप राहाल, घर सुद्धा जितके स्वच्छ ठेवाल तितका तुम्हाला फायदाच फायदा होईल. तुम्ही स्वतःचे कपडे सुद्धा तुम्ही बघा, तुम्ही फक्त एक महिना करून बघा, कपडा इस्त्री करूनच घालायचा. घरात इस्त्री आणायची, बाहेर पैसे घालवायची गरज नाही. इस्त्री करायची, अंगात कपडे घालायचे. नाईट गाऊन, नाईट ड्रेस जरी असेल, थोडीशी इस्त्री फिरवायची, मगच घालायची. आपली चप्पल स्वच्छ ठेवायची, चप्पलला कायम माती लागलेली नसावी. आठवड्यातून दोनदा जसे आपण रोज कपडे धुतो तशी चप्पल धुण्याची पण सवय लावून घ्या. सॉक्स सॉक्स जेंट्स जे घालतात दररोज धुतले गेले पाहिजेत, अजिबात त्याला तसेच घालायचे नाहीत. त्याचप्रमाणे अत्तर, तुम्ही जर बॉडी स्प्रे वगैरे वापरत असाल आजच बंद करा. ऑइल बेस अत्तर, नुसतं ऑइल बेस अत्तर पाहिजे असेल आपल्याकडेही मिळतं. ऑइल बेस अत्तर कपड्यांना लावा, या ठिकाणी लावा, शुक्रग्रहावर लावा, इथे लावा, थोडंसं कानाच्या मागे लावा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात काय फरक पडतो ते. माता लक्ष्मीला आवडतो काय? सुगंध. दुसरी गोष्ट सुगंध. तिसरी गोष्ट म्हणजे व्यसन माता लक्ष्मीला बिलकुलही प्रिय नाही. तंबाखू असेल, मावा असेल, गुटखा असेल, सिगारेट असेल, दारू असेल, मांसाहार असेल, अशा लोकांकडे माता लक्ष्मी कमी जाते. आता तुम्ही म्हणाल मांसाहार करणाऱ्यांकडे लक्ष्मी असते की असं, ते तुमचा प्रश्न झाला. पण माता लक्ष्मी त्यांच्यावर कायमस्वरूपी प्रसन्न राहत नाही आणि जरी ती त्यांच्याकडे असेल तर दवाखान्यावारी वगैरे त्यांचा पैसा जातो. दिसायला लांबून तुम्हाला वाटेल की या माणसाकडे बंगला आहे, गाडी आहे, किती ऐशारामात जीवन आहे, पण आतल्या खोची तुम्हाला माहीत नसतात. त्यामुळे व्यसन आवडत नाही माता लक्ष्मीला, मांसाहार आवडत नाही माता लक्ष्मीला. तोंडाला येणारा वास, खूप बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगतेय. तोंडाला येणारा वास, अस्वच्छ दात, नखे कुरतडणे, नाका तोंडात बोटे घालणे, या घाण सवयी खूप लोकांना असतात. अशा लोकांकडे माता लक्ष्मी ढुंकूनही बघत नाही. तर या जर तुम्हाला सवयी असतील तर त्या सोडा. तुमच्या खिशातील रुमाल अत्यंत स्वच्छ असावा आणि त्यालाही थोडेसे अत्तर लावलेले असावे. तुम्ही जे वापरता पर्स, पॉकेट, म्हणजे जेंट्स पॉकेट वापरतात, लेडीज आपण पर्स वापरतो, ती लाल रंगाची असावी. महिलांची लाल, पुरुषांची ब्राऊन रंगाची असावी. आता माझी इथं दाखवायला नाहीये तुम्हाला. लाल रंगाची पर्स असावी. त्यामध्ये पाच गोम गोमती चक्र आणि पाच पिवळ्या कवड्या हे ठेवून एका लाल कपड्यात बांधून ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे. माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही.
त्याचप्रमाणे घरातल्या स्त्रीचा आदर करणे, वारंवार मी तुम्हाला हे प्रत्येक व्हिडिओमध्ये गेले चार वर्ष सांगत आहे. घरातल्या स्त्रीचा अनादर ज्या घरामध्ये होतो त्या घरामध्ये पैसा आला तरी तो टिकत नाही किंवा असा येतो आणि असा जातो. आपण म्हणतो ना, कमवतोय कमवतोय जातंय कुठं, तर ते तिथं जातं, त्या स्त्रीच्या तळतळामध्ये जातं. त्यामुळे स्त्रीला कधीही तळतळवून देऊ नका. तिच्या कुठल्याही चुका असू देत, काही असू देत, तुम्ही स्त्रीच्या भावना समजून घ्या, स्त्रीचं मन समजून घ्या. तुमच्या घरात पैशाचा फ्लो वाढल्याशिवाय राहणार नाही. सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, प्रत्येक शुक्रवारी बायकोला गजरा आणून द्या. तुमचा जो काही इन्कम आहे तो बायकोच्या हातात द्या आणि तिच्याकडून खर्चायला पैसे घ्या. कारण आपल्या घरातली लक्ष्मी कोण आहे तर आपली बायको, आपली मुलगी. त्यांच्या हातात पैसे दिले तर ते डबल चौबल होत जातात. तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता, कायम तिजोरीमध्ये थोडे तरी पैसे ठेवा. चोऱ्या होतील इतके ठेवू नका, पण तिजोरीत पाचशे हजार रुपये ठेवा, पाठीमागे आरसा ठेवा, त्याचा फ्लो वाढत जाईल. बघा, तुम्ही हे उपाय करून बघा, मी सांगते ते उपाय तुम्हाला केलेत तर तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या तिजोरीमध्ये एक गुलाब अत्तराच्या बाटली उघडून ठेवायची आहे, त्यामुळे सुद्धा तुमच्याकडचा पैसा वाढत जातो. आता नवरात्रीपासूनचा करण्याचा उपाय आजपासून करा किंवा उद्यापासून करा. मी आजपासून चालू केलेला आहे, म्हणजे ह्याच्या आधी चालूच होता, पण आजपासून पुन्हा नव्याने मी चालू केलेला आहे. मध्ये थोडा खंड पडला होता. तुम्हाला एका कुठल्याही पितळेच्या मातीच्या कुठलीही पंती दिवा काहीही घ्या, कुठल्याही धातूचा घ्या, काही नाही, फक्त घ्या तुम्ही एक म्हणजे वाटी घेतली तरीही चालेल किंवा निरांजन पितळेचं घ्या, तांब्याचं घ्या, चांदीचं घ्या. चांदीचं असेल अतिउत्तम, नसेल तरी हरकत नाही, मातीची पणती घेतली तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला दोन भीमसेनी कापराचे तुकडे टाकायचे आहेत. भीमसेनीच कापूर हवा आहे, गोल कापुराचा काहीही फायदा होत नाही. भीमसेनी कापूर पण आपल्याकडे मिळतो, आता तुम्हाला माहिती झालेला आहे, माझा नंबर त्याच्यावर तुम्ही मागवू शकता. नसेल बा-, बाहेरून घेतलात तरीही चालेल, पण भीमसेनीच कापूर घ्या. दोन तुकडे भीमसेनी कापूर घालाय घ्यायचा आहे. त्याच्यावर पाच लवंगा फुलासहित, अखंड फुलासहित पाच लवंगा त्याच्यावर ठेवायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत त्या पाच लवंगा जळेपर्यंत संपूर्ण आपल्या देवघरावरती आरती ओवाळायची आहे. माता लक्ष्मीला असा हाताला हात लावून ती आरती ओवाळायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. माता लक्ष्मीला अत्यंत लवंगांचा जो वास असतो तो सुगंध, वास नाही सुगंध खूप जास्ती आवडतो आणि माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. आजपासूनच तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता. पिरियड सुतक काही चालू असेल ते संपल्यावर करा. नवरात्रीत शक्य नाही झालं तर कोणत्याही शुक्रवारपासून किंवा मंगळवारपासून हा उपाय तुम्हाला चालू करायचा आहे. फक्त कापूर आणि पाच लवंगा.
पावशेरभर लवंगा घरात आणून ठेवा आणि रोज संध्याकाळच्या वेळेमध्ये किंवा सकाळच्या वेळेमध्ये पूजा केल्या केल्या सकाळी जरी जाळल्यात तरी चालेल, संध्याकाळी जाळल्यात तरी चालेल, सकाळ संध्याकाळ जाळल्यात तर सोने पे सुहागा. म्हणजे बघा सकाळी पाच संध्याकाळी पाच अशा जाळल्यात तर सोने पे सुहागा. काय चमत्कार होतो आयुष्यामध्ये ते मला सांगा. सोबत कष्ट करायचेच आहेत, कर्म चांगले ठेवायचे आहेत, नियत चांगली ठेवायची आहे, घरातलं वातावरण चांगले ठेवायचे आहेत. शिवीगाळ, वाईट बोलणे, रस्त्यावर थुंकणे, मी खरं सांगतेय, कुठेही जे जेंट्स लोकांना या सवयी असतात त्याबद्दल सांगतेय, कुठेही बाथरूमला जाणे या गोष्टी टाळायच्या आहेत, त्याचे दोष आपल्याला लागतात. खूप लोकांना सवय असते, वडाचं झाड बघत नाहीत, पिंपळाचं झाड बघत नाहीत, नदी बघत नाहीत, या चुका टाळा. नखे शुक्रवारी शनिवारी सॉरी नखे शनिवारी कधी कापू नका. शुक्रवारी डोके धुवा, शुक्रवारी गुलाब अत्तराचा वापर करा. शुक्रवारी माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल, गुलाबाचे अत्तर मिळाले तर कमळ चढवा आणि मग बघा काय तुमच्या आयुष्यात परिणाम होतो. आणि कमळगट्टाच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर माता लक्ष्मीचा श्रीम, नुसता श्रीम ब्रिज मंत्र आहे हा म्हटला तरी खूप झालं, काही दुसरं करण्याची गरज नाही. स्फटिक माळ किंवा कमळगट्ट्याची माळ, पण कमळगट्ट्याच्या माळेचं कसं आहे, ती खराब होते, लवकर लवकर खराब होते. त्यापेक्षा एकदाच ओरिजिनल स्फटिक माळ घ्या आणि त्याच्यावर ओम श्रीम महालक्ष्मी नमः आणि नसेल जमत नुसतं श्रीम किंवा कमलात्मक मंत्राचा जप करा आणि मग बघा की तुमच्या आयुष्यात पैशाचा फ्लो किती प्रमाणात वाढतो ते. माळ हवी असेल माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम तुम्हाला माळ मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, दुर्गा माते की जय, अंबे माते की जय, जय भवानी.